मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग त्र्याण्णव. दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके. या जावई बापू, काय म्हणतंय आमचं सुप्रीम? आमच्याकडेही शेअर्स आहेत बरं का. मेघाच्या काकांनी केलेलं स्वागत. मेहरा फॅमिली गप्पा आटोपून आता दोघे जोशी कुटुंबियांचे आशीर्वाद घेत होते. Then you are the owner of Supreme Group. Every shareholder is the owner of the company. बोलिए, हमारे लिए कुछ खास काम? I hope as a C F O हम आपकी उम्मीदों पर खरे उतर रहे हैं. साधे शब्द, प्रसन्न हसू, सहजच जोडलेले हात. ऑफकोर्स जावई बापू, सुप्रीमच्या प्रगतीचा आलेख तुमचीच तर मेहनत आहे. अशीच दिवसेंदिवस प्रगती होत राहू दे. त्याच्या पाठीवर कौतुकाची शाबासकी काकांकडून. असाच विश्वास असू दे. And we will keep working as a team and fulfil all the Supreme dreams. हे सांगताना अभिमानाने मेघाकडे पाहिलेच. राजीवचा नम्र स्वभाव एका क्षणात जोशी कुटुंबियांच्या मनात घर करून गेलाच. मग काय, दिलखुलास गप्पा. मेघाला मध्यस्थीची गरजच नव्हती. आर्याने आधीच पुरवलेली खूप सारी माहिती. हो, पण इथेही तेच. मेघाच्या लहानपणीचे किस्से सांगण्यात मामी अन मावशीची चढाओढ अन अडवणारी मेघा. इथे बसताना मात्र पदर नीट पायावरच धरून ठेवला तिने अन तोही अंतर राखूनच बसलेला. पालकांना आपल्या जावयाला लेकीच्या लहानपणीच्या उचापती सांगण्यात काय आनंद मिळतो हे तिच्या समजण्यापलीकडचे होते. पण राजीव हरेक किस्सा ऐकून मनमुराद हसत होता. थोडं मराठी, त्याला हिंदीची जोड आणि गरज लागेल तसा इंग्रजीचा आधार घेत राजीवचं बोलणं. मुळात बरंच काही बोलणं. अगदी बिझनेसच्या किचकट टर्म्सही साध्या सोप्या शब्दात समजावत आपल्या कामाबद्दल अन सुप्रीमबद्दल सांगणं. मामी अन मावशीच्या चेहऱ्यावर जावयाबद्दलचं कौतुक उमलू लागलेलं. मेघा थक्क होऊन ऐकत होती. जवळच बसलेल्या त्याचं हे तिच्या कुटुंबात मिसळणं अनुभवत होती. आनंदी होती. नको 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 मम्मा बचाओ, जिया ओरडतच आली. लहानग्यांची पकडापकडी. आर्या आणि दोन चिमुकले कझिन्स जियाच्या पाठी गुदगुल्या करण्यासाठी आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी हे मोठं पिल्लू मम्माच्या कुशीत. तरीही आर्याची धडपड, जियाला गुदगुल्या करणारच. गप ग आयू, तिला दटावतच त्याच्याकडे पाहिले. अहो पकडा हो हिला. त्याला ऑर्डर दिलीच. त्याने आयूला कुशीत बसवूनही तिची सुटायची धडपड. आयू वेट, त्याचेही हसत ओरडणे.
का ग छळते माझ्या राणूला? मम्माचे डोळे मोठे झालेलेच. डॅड, आम्ही खेळतोय, ही पळून आली. आर्याची तक्रार. मम्मा, मी दमले ना. जियाची केविलवाणी हाक. चुप, तुझ्यावर पकडायचा टर्न आला तर पळाली. अरे पण मला आता बोर झालं ना. उत्तरं अन प्रत्युत्तरे, चढाओढी अन ओढाओढी, त्यात त्या चिमुकल्या कझिन्सची पण साथ. या दोघांच्या आसपास त्या चार जणांचा गोंधळ. आवरता पण येईना, कुणीही ऐकत नव्हते. भांडण तसं गोडच होतं. जियाला राज्य घ्यायचं नव्हतं आणि आर्याला तिला असं सोडायचं नव्हतं. दोघींची खेचाखेची. या सर्व गोंधळात आता काही आपली सुटका नाही हे जाणवून जियाने दूर उभ्या आजीकडे धूम ठोकली. पाठोपाठ आर्या धावली आणि चिमुरडेही ओरडले. त्यातला एक छोटुकला मेघाजवळून उठणार तर गादीत पाय अडकला. तो पडणारच की त्याला सावरायला या दोघांचे हात. तिच्या हातावर त्याचा हात अनावधानानेच. ते पिल्लू पडलं नाहीच. त्याने स्वतःला सावरलं, गेलं पळून. पण यांचे हात हातात देऊन बोटांचा स्पर्श जाणवताच गोंधळून पाहिलं. पण ना त्याने हात मागे घेतला ना तिने. ही मिस्टेकही गोड अशी, हा अपघातही हवा हवासा. नजरेने नजरेत अडकणं भाग होतं. भानही हरपणारच होतं. जग दोघांचं. Sir, sir, ma'am. तिसऱ्या हाकेवर स्वप्नावस्थेतून बाहेर दोघे. तिचा हात सोडत चष्मा सारखा केला. तिनेही हाताला पदराच्या टोकाशी गुंतवलं. Yes, what? त्रासिक नजरेने हाक मारणाऱ्या पी आर मॅनेजरकडे पाहिले. Sir, photoshoot, we are ready. मॅनेजरने बोट दाखवलेल्या दिशेने तिने मान वळवली. काही वेळापूर्वीचे पाकळ्या अन सर्वांची पावले याने अस्ताव्यस्त झालेले स्टेज चकचकीत स्वच्छ. लिली अन ऑर्किडच्या कमानीवर पाणी फवारून पुन्हा टवटवीत. स्टेजच्या दोन्ही कोपऱ्यात भले मोठे फोकस लाईट्स. दोन कॅमेरामन सज्ज. त्यांची प्रतीक्षा करत तिने अचंबित होत पाहिलंच त्याच्याकडे. We have to, न्यूजसाठी. त्याचं शांतपणे सांगणं. हम्म, I know. तीही उसासा टाकतच उठली. फोटोशूटसाठी पुन्हा मेकअप. मेघापेक्षा जास्त ब्युटिशियन वैतागलेली. तिने केलेल्या सुंदर मेकअपची नासधूस करणारी ही स्त्री तिला अजिबात आवडली नव्हती. लिपस्टिक केकसोबत खाऊन झालेली, काजळ पुसून झालेलं, गालावरच्या फाउंडेशनवर अश्रूंचे ओघळ होते अन आता ब्युटिशियन त्रासिक नजरेनेच तिच्या विस्कटलेल्या मेकअपची डागडुजी करत होती. चिमण्यांचा अवतार ठीक करणेही भाग होते. प्रिया त्यांनाही घेऊन आलीच. दोघींनी सर्वत्र धुडगूस घालून कपड्यांना काही चुरगळ्या नक्कीच आलेल्या. आर्याची कुरकुर, पुन्हा केस विंचरायचे कशाला? आम्ही खेळत होतो ना, हे कसलं फोटोशूट?
अगं सोने, न्यूजमध्ये दिसणार आहेस तू, फक्त अर्धा तास हां, नंतर खेळ. प्रिया मावशीने समजूत काढली. पापाजी मम्मीजी स्टेजवर. चिमण्यांना घेऊन ती आली. तो पी आर टीमशी बोलण्यात मग्न. तिने वळून खाली पाहिलं तर आई बाबा कोपऱ्यात उभे. अचानकच खूप दूर भासले. का मी खूप दूर निघून आले आहे? माझे आई बाबा माझ्यासोबत हवे ना? पी आर टीमला सूचना देतच मागे वळला. आई बाबा, तुम्ही इथे का थांबलात? कम, आपलं फोटोशूट आहे. त्याचं बाबांच्या पाठीवर हात ठेवतच समजावणं. आम्ही कशाला, तुमच्या फॅमिलीचा फोटो आहे, असू दे, असंही ते ऑफिशियल अनाऊन्समेंटसाठी आहे ना. बाबांचं सांभाळतच बोलणं. तुम्हीही माझीच फॅमिली आहात, कम फास्ट. आई बाबांचा हात धरून आणलंच स्टेजवर. अच्छा हुआ तुम ही ले आए, हमारी तो बात ही नहीं सुन रहे थे. पापाजींनी हसतच नाराजी व्यक्त केलीच. भारावूनच पाहत होती त्याच्याकडे. डोळ्यांवर पाण्याचा हलकासा थरही येऊ लागलेलाच. Don't cry now, already माझा रुमाल तुमच्या काजलने काळा झाला आहे, माझ्याकडे दुसरा नाही. तिच्याजवळ उभं राहतानाच त्याचं हळूवार कुजबुजणं. ती हसलीच ओठ दाबून. ओलसर डोळे चमकले आनंदात. हे दोघे मध्ये, तिच्या शेजारी मम्मीजी पापाजी आणि त्याच्या शेजारी आई बाबा आणि समोर हातात हात धरून Jiya Arya. Perfect family photo. Prakash sir, Bhaskar sir आणि इतर डिरेक्टर्स, नंतर फक्त ते चौघे. पी आर मॅनेजर्सच्या सांगण्यानुसार एक एक फोटो क्लिक केले जात होते. आणि आता सर्वात शेवटी ते दोघेच स्टेजवर. फॅमिलीसोबत फोटो घेताना वाटणारी सहजता अचानक नाहीशी झाली. जाणवलं दोघांनाही. ते डोळ्यांवर येणारे लाईट्स, स्टेज खालून पाहणारे सर्व नातेवाईक आणि चिडवाचिडवी करणारे कझिन्स. दडपण वाढतच होतं. तिचा कावराबावरा चेहरा आणि मनातली चलबिचल, घेतलेले दीर्घ श्वास जाणवलेच त्याला. You okay? Otherwise फक्त आपल्या दोघांचा फोटो not so important. त्याने हळूच विचारलंच. क्षणभर तिच्या डोळ्यासमोर आला अभि श्वेताचा एंगेजमेंट अल्बम. त्या दोघांनी तर काय एक एक भन्नाट पोजेसमध्ये फोटो काढलेत, पण त्या दोघांचं नातंही आहे तसंच, जास्तच मनमोकळं. पण आमचं अजून तसं नाही ना. बट हा एक सिम्पल फोटो तर काढू शकतो. येस, नक्कीच. We don't. त्याने एक पाऊल पुढे टाकलेलेच. अहो कुठे? हसत भुवया उंचावत केलेला प्रश्न. गोंधळला. उभे राहा ना नीट, फोटो नाही का काढायचा आपला? डोळ्यांनीच उभे राहा सोबत खुणावले. आश्चर्य मिश्रित हसू होतं त्याच्या डोळ्यात.
She is unpredictable sometimes. And जवळ येऊन उभा तो. असं शेजारी शेजारी, हाताजवळ हात, अटेन्शन मोडवर उभं राहणं अगदीच फॉर्मल वाटत होतं. तिनेच एक तिरपे पाऊल टाकले. सहजच थोडीशी मान त्याच्या पुढे अन तेवढीच निकट. मान वळवून त्याच्याकडे पाहिलंच. हे असं ठीक आहे ना? कुजबुजतच विचारलं. डोळ्यात त्याच्या समाधान अन कौतुक. Yes, just perfect, Mister and Missus Mehra. त्याचंही हळुवार उत्तर. त्याच्या जॅकेटला स्पर्श करणारा तिचा लो बन अन तिच्या मानेवर जाणवणारे त्याचे उष्ण श्वास. चलबिचल उरलेलीच मनात, पण तरीही मंद स्मित करत कॅमेराला सामोरे जाणारे दोघे. कझिन्सनी गप्पा करण्यासाठी खेचून नेलेच. प्रिया प्रदीपही त्यात सामील. मोठा ग्रुप करून थट्टा मस्करी. त्या डान्स परफॉर्मन्सनंतर दोन्हीकडचे कझिन्स सहजच एक गँग झालेले. श्वेता अभिच्या नेतृत्वाखाली कझिन्सने केलेल्या बहारदार डान्स सरप्राईजसाठी दोघांनीही आभार मानलेच. यावेळी ठरवूनच दोघे थोडेसे दूर दूर बसले. तो प्रदीप शेजारी सोफ्यावर तर ही प्रियाजवळ गादीवर. दुरूनच एकमेकांना पाहण्याचे समाधान अन नजरेचे हितगुज. कझिन्सचा अति उत्साह. डान्सचा विषय निघताच लग्नाचाही निघाला. संगीतमध्ये काय काय डान्स करायचे हे आत्ताच ठरवणे. त्यावर भाई लग्न कधी हेही विचारून झाले. अरे कोई भाभी से भी तो पूछो, भाई तो कब से घोड़ी पर बैठे है. श्वेताचेही चिडवून झाले. अरे पर एंगेजमेंट डेट भाभी ने फिक्स की थी तो मैरिज डेट भाई बोलेंगे वही होगी. अभिचे खणखणीत मत. भाभी, भाई तो सुबह से आपको देखने के लिए तरस रहे थे. अभिने किंचित दूर होतच प्रदर्शित केलेलं मत. भाईच्या रागापासून स्वतःचा बचाव करत. हाँ, और भाभी की आंखें भी भाई को ही ढूंढ रही थी. श्वेताही खळखळून हसत दूर झाली. मेघाची चापट बसणार माहीत होतं. सर्वांसमक्ष हात जोडून मागितलेली माफी. भाई भाभीला त्रास देण्यासाठी आणि वरून टिप्पणीही. भाई इंतजार का फल मीठा होता है. भाई तो भाभी का हात छोड ही नहीं रहे थे. आज दिवसभरातील या दोघांचे किस्से. अगदी रिंग घालताना हात धरणे ते फोटोशूट, हरेक क्षणांची आठवण करून देत दोघांना छळणे हे या कझिन्स ग्रुपचे एकमेव उद्दिष्ट. दोघेही फक्त हसून मान डोलावण्याचे काम करत होते. तिने मध्येच उठून जाण्याचा प्रयत्न केला तर श्वेताने हाताला धरूनच बसवले खाली. तर फोनचा बहाणा करून पळणाऱ्या त्याचा फोनच अभिने काढून घेतला. हरेक आठवणी गणिक होणारी नजरानजर, थोडी हुरहुर तर थोडी चलबिचल. त्याने रोखून पाहताना तिचे लाजणे आणि तिच्या मुरडलेल्या नाकासोबत त्याचे मिश्किल हसणे.
त्याची उडवलेली भुवई, तिचा लटका राग, पण ओठांवर हसू अन आनंद डोळ्यात. ते ओझरते स्पर्श, ते नजरेचे गुंतणे, मनातल्या उजळणीसोबत शहारेही नवे. अन हेच सर्व या क्षणी नजरेनेच एकमेकांना जाणवून देणे. प्रेमाची अबोल भाषा. आणि अभिने मोबाईलवर वाजवलेले गाणे. ऐसे भोले बनकर है बैठे, जैसे कोई बात नहीं, सब कुछ नजर आ रहा है, दिन है ये रात नहीं, क्या है कुछ भी नहीं है अगर, होठों पे है खामोशी मगर बातें कर रही है नजर चुपके चुपके हो, दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके. गाण्यासोबत तिचं गोड हसू, गच्च डोळ्यांसमोर धरलेला इवलासा हात. होपलेस अभि, मनातच कोसत पण हसत केसातून फिरलेला त्याचा हात. Dance dance, yes we want dance. सर्वांचा ओरडा. तो चपापला अन तीही चमकली. राजीव नाही, प्लीज नकार द्या, आत्ता डान्स शक्य नाही. तिची केविलवाणी नजरच त्याच्याकडे. What? No no dance, चलो I am hungry, सुबह से बस केक खाया है, let's eat. तो उठलाच तिथून अन तिने हुश्य केले. Megha, I know, not now, आज तो इस रिश्ते की शुरुआत है, फिलहाल हाथों में हाथ ही काफ़ी है और पास आने के लिए अभी काफ़ी समय है, and I am not in hurry. तो लॉनवर पोहोचलेला अन काचेतूनच इशारा, जेवायला बाहेर या. तीही हलकसं हसत उठलीच. राजीव, माझ्यामुळे नकार दिलात माहीत आहे, पण लोकांना दाखवण्यासाठी मला डान्स करायचा नाही. I want to feel it, I want to enjoy it पूर्णपणे. असं अवघडून नाही करायचा डान्स, मनमोकळेपणाने करायचा आहे. जमेल लवकरच. शामियाना गजबजलेला. खाद्यपदार्थांचा आस्वाद अन सोबत गप्पांची मैफिलही. पंजाब महाराष्ट्र हळूहळू सांधले जाऊ लागलेले. आपापल्या प्रदेशाचं कौतुक करताना तुमचा पण झक्कासच आहे हे मत मांडले जात होते.
आंब्याच्या मौसमात यायचं बरं का आमच्या रत्नागिरीला. मामांनी दिलेलं आग्रहाचं आमंत्रण अन राजीवच्या चाचाजी मामाजींचा प्लॅन फिक्स झाला. तर लोहडी को आप भी आइये चंदीगड या आमंत्रणासोबत मेघाच्या आत्या अन काकींचा चंदीगडसोबत अमृतसरला भेट देण्याचा प्लॅनही झालाच. महाराष्ट्रीयन मिसळ पुरणपोळीचे कौतुक करणाऱ्या मामीजींनी बुवाजी तर छोले भटुरे आणि पंजाबी लस्सीचं गुणगान मामा आणि काकांच्या ओठी. खाद्यपदार्थ हा सर्वांच्याच जिव्हाळ्याचा विषय. पेटपूजा करतच गप्पांना रंग चढत होता. भिन्न प्रांत, भिन्न भाषा, भिन्न पद्धती, सर्वांना साधणारी खाद्य संस्कृती. एंगेजमेंटचा कार्यक्रम उत्कृष्ट झाला. प्रकाश सर आणि निशा मॅम खुश. श्वेताची एंगेजमेंट खूपच ग्रँड होती. आमंत्रितच तीनशे साडेतीनशे. इच्छा असूनही तेव्हा घरी कार्यक्रम करणे अशक्यच. पण राजीव आणि मेघाची एंगेजमेंट या घरात पार पडली. चेहऱ्यावर त्यांच्या समाधान. आनंदजी, तुम्ही तरी प्रकाशजींना कन्व्हिन्स करा. हा भव्य समारंभ त्यांनी प्लॅन केला, खूपच सुंदर. पण मी खूप समजावले, ते चेक घ्यायलाच तयार नाहीत. खरं तर हे सर्व आम्ही करायला हवं होतं, पण त्यांच्या इच्छेला नाकारताही येईना. पण खर्चाचा सर्व भार त्यांच्यावर टाकणं योग्य वाटत नाही हो. आमच्यावर दडपण आल्यासारखे होईल. नितीनराव सोफ्यावर बसून आनंदजींना समजावण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते. हां नितीनजी, मी समजतो, बट he won't listen. माझ्याकडूनही चेक ॲक्सेप्ट केलेला नाही. He says माझ्या मुलाची एंगेजमेंट आहे. राजीव अँड प्रकाशचं बॉन्डिंगच डिफरंट आहे. And same with Megha and Prakash. हे लग्न is his dream असं म्हटलो तरी चालेल. प्रसन्न हसलेच. मग आता काय करावं? हा चेक. हातातील लिफाफ्याकडे हताशपणे पाहिलंच. एक सुचवू का? You can donate this amount. अनाथाश्रम or some hospital trust, जिथे ही अमाऊंट गरजू व्यक्तींच्या ट्रीटमेंटसाठी वापरली जाईल. तुमचंही समाधान. आनंदजींचं शांतपणे समजावणं आणि नितीनजींचे डोळे चमकलेच. मग हा चेक तुम्हीच ठेवा. आपलं सुप्रीम फाउंडेशनही कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी काम करतच ना? ही रक्कम त्या कामी येऊ दे. प्रसन्न हसू नितीनजींच्या चेहऱ्यावर. आणि आता चेक नाकारणं आनंदजींनाही अशक्यच. मी रीमाजींना हा चेक देईन. She manages Supreme Foundation. आभार मानतच चेक ठेवून घेतला. चंदीगड अन रत्नागिरीच्या ट्रिप्स होतील तेव्हा होतील, पण राजीवकडच्या पाहुण्यांना झिरकॉनवर यायचे आग्रहाचे आमंत्रण देणाऱ्या आई, आत्या आणि काकी. उद्या सकाळीच तिकडची नातेवाईक मंडळी चंदीगड दिल्लीला परतणार हे कळलेले अन पुन्हा लवकर भेट होणे शक्य नाही. मम्मीजी नकोच म्हणत होत्या, पण आई आणि आत्याच्या आग्रहासमोर त्यांचा नाईलाज. राजीवच्या बुवा मामीजींनीही मेघाचं घर पाहण्याची उत्सुकता व्यक्त केली. सर्वानुमते आज संध्याकाळचाच प्लॅन ठरवला गेला.
आई चिंतेत किंचितशी. राजीवकडचे जवळचेच नातेवाईक, तरी दहा बारा जण. घरी सर्वांची उठबस जमेल का? मेघाच्या आत्या आणि मोठ्या काकींनी कंबर कसलीच. पन्नास जणांचे कार्यक्रमही आपण घरात सहज निभावून नेलेत. तू नको काळजी करू, आम्ही आहोत की. खंबीर पाठिंबा. राधाताईही होत्याच मदतीला. आत्या अन काकी झिरकॉनवर परतल्या. किंचित कुरबुर करणाऱ्या मामी अन मावशींना सोबत घेऊनच. सर्वांनी केले तर पटकन उरकेल. पुरुष मंडळीही परतलीच महिला मंडळासोबत. आत्याबाईंच्या दराऱ्यासमोर सर्वच चिडीचूप. सुदैवाने दुपारपासून धोधो पाऊस नव्हता. रिमझिम सरी बरसत होत्या. सर्वांचा निरोप घेत आई बाबा आणि इतर नातेवाईक झिरकॉनकडे राजीव फॅमिलीच्या स्वागताची तयारी करण्यास, तर मम्मीजी पापाजी आणि राजीवकडची सिनियर मंडळी मेहरा विलावर परतले. थोडा आराम करून आवरून झिरकॉनवर पाचपर्यंत जाऊ या हिशोबाने. भास्कर सर, पूरब, रश्मी, प्रिया, प्रदीप हेही शेवटचे एकदा भेटून घरी परतले. पुणे अन मुंबईहून आलेले कझिन्स परतीच्या प्रवासाला लागलेले. उद्या सोमवार अन ऑफिसचे वेध. राजीवकडच्या कझिन्सनी लोणावळ्याला जाण्याचा केलेला प्लॅन. दिल्ली चंदीगडहून इथपर्यंत आलो आहोत तर पावसाळी पिकनिक. दोन कार्समध्ये कझिन्स लोणावळ्याकडे रवाना. चिमण्या अजूनही बागडतच होत्या. दोघींनी ड्रेस बदलून आता सुटसुटीत कपडे घातलेले. पेट पूजा करून खेळण्याला जोश आलेला. त्यांना श्वेता अन अभिसोबत खाली सोडत हे दोघेही वर आपापल्या रूममध्ये चेंज करायला. सुंदर दिवस, अवर्णनीय सोहळा झाला. मी विचारही केला नव्हता. सर्वजण खुश होते. मी पूजेला बसलेले तर बाबांनी दोनदा अश्रू पुसले. आनंदाश्रू नक्कीच. पापाजींनी खांद्यावर हात ठेवत समजावले. चिमण्या तर बागडत आहेत सकाळपासून. आईची किती लगबग. आजच सर्वांना घरी बोलावलं. थोडा गोंधळच होणार आहे. घर तसं फार मोठं नाही ना, पण आत्या आणि काकी म्हणाल्या होतंय मॅनेज, तू काळजी नको करू. साडेचार झालेत, निघूया पटकन, ते सर्वजण पोहोचत असतील. चेहरा स्वच्छ धुवून मेकअपचा एक एक कण धुवून काढला. नॅपकिनने चेहरा टिपत कपाळावर फक्त टिकली, लाल ठसठशीत. एंगेजमेंट न्यूज पब्लिश झाली असेल, सर्वांना कळले असणार. Supreme, S W C, teams. मी मोबाईल दिवसभर स्विच ऑफ ठेवला आहे. ऑन करू का? नाही, नको. न्यूज चॅनल अँड सोशल मीडियावर काही निगेटिव्ह कमेंट्स असतील तर? आमच्या एंगेजमेंटचा सर्वांनाच आनंद होईल ही अपेक्षा करणं चुकीचं आहे. स्पेशली आमचे रायवल्स जे पी एम. मी भास्कर सरांना सांगितलं. He said don't worry, we will manage. देवा सांभाळ बाबा सर्व काही. सकाळची पेशवाईच पुन्हा नेसली अन साखरपुड्याच्या साडीची घडी.
पण आज दिवसभरात राजीवजींशी बोलायला मिळालंच नाही. सावलीसारखे सोबत होते आज. जेवतानाही हक्काने शेजारी. माझ्या वाटेतील गुलाबजाम उचलून खाल्ला गुपचूप. बदमाश आहेत. आता घरी जातानाही बोलता येणार नाहीच. जिया आर्या सोबत आहेत आणि श्वेता अभिही आहेत. ते दोघे तर काय, जिया आर्यापेक्षाही लहान झालेत. नुसती थट्टा दिवसभर. देवा, मला आणि राजीवना थोडा निवांत वेळ मिळू दे ना. आजच्या या खास दिवशी बोलायचं आहे त्यांच्याशी खूप काही. साडी आणि दागिन्यांची बॅग आत ठेवत चेन बंद केली. जिना उतरताना खालून काहीच आवाज येत नाही याचं आश्चर्य. जिया, आर्या, अभि, श्वेता कुणीच दृष्टीस पडेना आणि समोर सोफ्यावर निवांत बसलेला तो. डोळे मोबाईलमध्ये, नक्कीच न्यूज वाचन. तिची चाहूल लागताच उठला पटकन, मोबाईल खिशामध्ये टाकला. Let's go Missus Mehra. तेच मंदस्मित. तिच्या हातातली बॅग काढून घेतलीच. रेंगाळणारी तिची नजर सोडवलीच कशीबशी. कुठे गेले सर्वजण? जिया, आर्या? ती अजूनही गोंधळून पुढे मागे बघत होती. बाहेर लॉनमध्ये इव्हेंट मॅनेजर्सचे कर्मचारी सोडले तर दुसरे कोणीच ओळखीचे दिसत नव्हते. झिरकॉनला गेले. अभि श्वेता घेऊन गेले त्यांना. तो मेन डोअरकडे चालू लागला आणि ही सावकाश पाठी. ओ, आम्हाला दोघांना सोबत घरी जाता यावे म्हणून. चला, पंधरा मिनिटं तरी गप्पा होतील. चेहऱ्यावर गोड हसू आलेच. कारमध्ये बसत प्रश्न पडलाच, ही अभिची कार आहे? तिच्या मनात अजूनच गोंधळ. येस. कार स्टार्ट करत तेवढंच उत्तर. गेटवरच्या गार्डला इशारा. त्याने उघडलेल्या दारातून बऱ्यापैकी वेगातच बाहेर काढलेली कार. ही दचकलीच. अन मग लक्षात आले गेट बाहेर अडवून ठेवलेल्या रिपोर्टर्सना हुलकावणी. कुणीही मागे येत नाही हे पाहून हुश्श झाले. पण कार भलत्या दिशेने जाताना पाहून अजूनच गोंधळ. अहो, हा रस्ता झिरकॉनला जात नाही, आपण कुठे जात आहोत? भुवया आकसल्याच तिच्या. होम. गंभीर चेहऱ्यानेच उत्तर. म्हणजे मेहरा विला का? कुणाला पिक करायचं आहे का? तिचा प्रश्न आणि त्याची नकारार्थी मान. बस एवढंच उत्तर. नाक मुरडलंच तिने. एव्हाना सर्वजण पोहोचले असतील झिरकॉनला, आपण इथे का आलो आहोत? तिचे प्रश्न संपेना अन तोवर गाडी मेहरा विलाजवळ पोहोचलेली. मनोजभाई गेटवरच होते. क्षणाचाही विलंब न करता गाडी आत शिरली अन गेट बंद. इथेही काही पत्रकार वाट पाहत होतेच. तो काहीच उत्तर देत नाही हे जाणवून एकदा दुखऱ्या नजरेने पाहिलंच त्याच्याकडे अन बसली शांत, पण अस्वस्थ.
What happened? आता तिच्याकडे वळून बसत हळुवार प्रश्न. ती काहीच न बोलता शांत. पुन्हा ओठ मुडपून झाले अन आता त्याचे गडगडाटी हसू कानी पडले. ती चकित. यांना वेड लागलाय का? Missus Mehra, I just want to spend some time with my wife. Engagement news publish झाली आहे. So right now Mehra Villa is the safest place. No reporters and no public. त्याचं मिश्किल हसत बोलणं अन आता हिच्या गालावरचे फुगे कमी होत गुलाबी छटा झळकू लागलेली. वाह मेहराजी, क्या प्लॅन है. पण हे असं भेटणं. धडधड वाढलीच. आम्ही दोघंच असणार का घरी? बाकी कोणीच नाही? भारती दिदी आणि विभा दिदी त्याही प्रकाश सरांच्या घरी थांबलेल्या निशा मॅमच्या मदतीला. मग घरी कोण आहे? Yes, now you will say हे असं बरं दिसतं का? त्याच्या डोळ्यातला खोडकरपणा आणि खुदकन हसू आलंच. काहीच न बोलता ती शांत. We are engaged and me आई बाबा मॉम डॅड सगळ्यांची परमिशन घेतली आहे. बाबांना सांगितलं आम्ही दोघे सहापर्यंत झिरकॉनला येतो. He said okay, if you want you can call. स्वतःचा फोन समोर धरलाच. जिया आर्या झिरकॉनला आहेत, इशूसोबत खेळत आहेत. तिच्या चेहऱ्यावर उमटणारे प्रश्न वाचतच एक एक उत्तर देत होता. सो मिसेस मेहरा, तुमच्या बिझी शेड्यूलमधून एक तास मला मिळेल का? Let's spend some time together. शांत स्वर आणि डोळ्यात आर्जव. तिच्या चेहऱ्यावरचं ते लाजरं हसू, पापण्यांची होकारार्थी उघडमीट. न बोलताही उत्तर मिळालेलं त्याला. गाडीतून उतरून मेहरा विलाच्या स्टेप्स चढणारे दोघे. Megha, thanks you agreed. मला वाटलं she will say परत जाऊया. Good that she also wants to spend some time with me. मला बोलायचं आहे, खूप काही सांगायचं आहे. No one at home, peacefully बोलता येईल. मान खाली घालूनच चढत होती एक एक पायरी आणि पायरी गणिक वाढणारी धडधडही अनुभवत होती. राजीव, मला माहीत आहे माझ्यासारखीच तुम्हालाही मला भेटायची ओढ आहे. सकाळपासून डोळ्यात दिसते आहे. एकमेकांसाठी वेळ काढायचा हे प्रॉमिस गेल्या रविवारीच केलेलं. आजपासून सुरुवात. असंही मला बोलायचंच होतं की त्यांच्याशी एक तास निवांत. पण घरात आम्ही एकटेच. You okay? त्याचं शांत स्वरातच विचारणं, तिचं नजर उचलून पाहणं आणि ती क्षणांची नजरानजर. दिल में कैसी कसक सी जगी, दोनों जानिब बराबर लगी, देखो तो इधर से उधर चुपके चुपके हो दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.